गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला वेडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिर ते राज इंग्लिश मीडियम स्कूल पर्यंतचा रस्ता दुरुस्तीच्या कामाला धूळमुक्त योजनेतून मंजुरी मिळाली. या कामाला सुरुवात झाली. या रस्त्याच्या कामाचं श्रेय कोण घ्यायचं यावरून आज माजी महापौर महेश कोठे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांचे समर्थक सतीश भरमशेट्टी यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला पोहोचल्यानंतर दोन्ही गटाच्या नेत्यांमध्ये हमरीतुमरी झाली. सध्या या प्रकरणी लक्ष्मी सतीश भरमशेट्टे यांनी आपण वादविवाद होताना सोडवण्यासाठी गेले असता गळ्यातील मंगळसूत्र, हातातील अंगठी आणि अंगावर मारहाण केल्याची तक्रार सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आली. या घटनेची माहिती कळताच आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक शिवानंद पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोहोचले. तर दुसरीकडे महेश कोठे, विठ्ठल कोटा, शशिकांत केंची, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह दोन्ही गटाचे नेते आमनेसामने झाले. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी सकाळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी एक कोटी आठ लाख नऊ हजार एक्केचाळीस रुपयांच्या कामाचं तसंच केकडे नगर भागातील नळ पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आमदार विजयकुमार देशमुख आले होते. त्यांनी हा कार्यक्रम उरकून घेत असतानाच याच भागात माजी महापौर महेश कोठे यांनी या रस्त्याचा पाठपुरावा आपण केला असं म्हणत उद्घाटन कार्यक्रम नियोजित केला असता या ठिकाणी सतीश भरमशेट्टी यांनी येऊन हा रस्ता विजयकुमार देशमुख मालक यांनी केलाय, श्रेय घेण्यासाठी असे नेते येतात असे म्हणून या ठिकाणी गोंधळ केला. प्रकरण वाढत गेलं, यातूनच एकमेकात वादविवाद निर्माण झाला असं महेश कोठे समर्थकांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे या घरकुलमधील रस्त्यांचं काम अनेक वर्षापासून प्रलंबित असताना आम्ही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्कात राहून हा रस्ता मंजूर करून घेतलाय. आता श्रेय घेण्यासाठी महेश कोठे आणि त्यांचे समर्थक या ठिकाणी येत आहेत असा आरोप सतीश भरमशेट्टी यांनी केला. या ठिकाणी झालेल्या वादानंतर सतीश भरमशेट्टी आणि लक्ष्मी भरमशेट्टी यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात माजी महापौर महेश कोठे, नगरसेवक विठ्ठल कोठा, साबीर कुर्ले व प्रथमेश कोठे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या संदर्भात मेडिकल करण्यासाठी त्यांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या,
रोडचं उद्घाटन होतं ना, आमदार साहेब येऊन पूजा वगैरे करून उद्घाटन करून गेले. तर मग ह्यांनी घरला आले तर पुन्हा तिथं काय केले, महेश कोटेचे कार्यकर्ते आणि महेश कोटेंनी माईक लावून वगैरे सगळ्यांना सांगतायत की आम्ही रोड करतोय असं तसं. हे ह्यांना कळालं. ह्यांनी घरनं घर आले ताबडतोब. आल्यावर त्यांची त्यांना शिवीगाळ वगैरे करायला लागला, तू खोटं का बोलतो असं तसं. ह्यांनी काय म्हणले, जर तू खो शिवी हे करतो खरं आहेस तर तू बोर्ड लावायचा होतास, असं का सभा घेतोयस म्हणून ह्यांनी सांगितलं. ह्यांनी सांगितल्यावर ह्यांच्या अंगावर गेले. अंगावर गेले तर मला माहिती कळाली लगेच. तर मी पण आले ताबडतोब माघारी की त्यांनी अंगावर का बरं चाललेत म्हणून घाबरले म्हणून आले मी ह्यांच्या गाडीवरती. तर ते काय झालं, ह्यांना मारताना मी मध्ये गेले म्हणून मला पण हाता मारामारी केल्या, वडावडी करून माझ्या गळ्यातलं गेलं, अंगठी कुठं पडली काय माहित नाही, छातीला लागलंय आणि हात असं पूर्ण मार मा- मारले. तर एका बाईला पण मारतेत का बरं? त्यांना त्यांना काहीतरी झालं असतं तर मग कोण आलं असतं आमच्यामध्ये?
हे
महान्ना अकरा साडे अकराच्या विजय वैष्णव मारुती चौकात आपले विजयकुमार देशमुख आलते उद्घाटन करण्यासाठी.
हां हां.
हां, मग त्यांनी उद- ते रोड ते आम्हीच करणार आहे, तर त्यांनी म्हणतात की आम्ही करतोय. महेश कोटे सांगतोय, महेश कोठे, शाबीर कुर्ले आणि विठ्ठल कोटा आणि ते प्रथमेश कोटा यांनी चौघ जण मिळून ह्यांना मारताना मी मध्ये गेले वाचवायला, तर ते आम्हाला पण मला पण वडावडी केले, मार लागले पूर्ण.
कोण म्हणते असे?
<laughs> दोन उद्घाटन खरं नेमकं म्हणजे ह्यांनी केलेलं आहे त्या आमदार साहेबांनी आपल्या.
हां.
ते महेश कोठे म्हणतो की मी केलंय म्हणून, म्हणजे लो लोकांनी केलेलं कार्य काम आपल्या नावानं ते प्रसिद्ध करतोय, असं करतोय.
दरम्यान याबाबत सतीश भरमशेट्टे यांनी आपलं मत व्यक्त केलं.
माझं नाव सतीश कल्लाप्पा भरमशेट्टी आहे. मी प्रभाग क्रमांक अकरा सर्वोदयनगरमध्ये जुन्या विडी घरकुल येथे राहतो. आज सकाळी दहा वाजता माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते वैष्णव मारुती चौक ते राज मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतचा रस्ता, जो एक कोटी तेरा लाख रुपयाचा निधीचा मंजूर झालेला रस्ता जो आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू योजनेअंतर्गत महामा महापालिकेमार्फत तो रस्ता होत आहे. ह्या कामाचं भूमिपूजन आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख यांनी शिफारस केल्यामुळं तो रस्ता होत आहे. त्यांना तो अधिकार असल्यामुळं ते त्या रोडचं उद्घाटन भूमिपूजन करायला आले होते. मग तो कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही केकडेनगरमध्ये परत तिथं मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत व नगरोत्थान योजनेमधून साठ लाखाच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं शुभारंभासाठी तिथं गेले असता तिथं विरोधी पक्षाचे <clears throat> Mahesh कोठे, शरद पवार गटाचे त्यांचे पुत्र प्रथमेश कोठे आणि त्यांचे सहकारी विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले आणि जावळे सर हे जे स्वतः शिक्षक म्हणून त्यांच्या संभाजी शिंदे शाळेत विडी घरकुलमध्ये शिक्षक असतानाही ते प्रायव्हेट काम महेश कोटेचे ड्रायव्हर म्हणून आणि यांचे चमचेगिरी हुजेगिरी करण्यासाठी ते महेश कोटेसोबत फिरत असतात. पगार घेतात शासनाचे आणि हुजेगिरी करतात ते महेश कोटेचे. या जावळे सरांवर कडक कारवाई व्हावी ही माझी पहिली मागणी.
घटना घटना सांगा काय घडली?
आता घटना अशी घडली की आम्ही केलेल्या उद्घाटनाचं राग मनात धरून ते प्रतिउद्घाटन तिथं ठेवले. मग प्रतिउद्घाटन का तुम्ही करता, ते काम आमदार साहेबांनी केंद्र सरकारच्या निधीमधून आहे, असं करू नका तुम्ही. मी एवढंच त्यांना जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट त्यांनी आई बहिणीवर घाण शिवी देऊन माझ्या अंगावर महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी माझ्या अंगावर येऊन मला धक्काबुक्की करून मारहाण करायला सुरुवात केली. तेवढ्यात आमचे कार्यकर्ते सोडवासोडवीसाठी हे करत होते, तरी ते ऐकत नाही. तर शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी यांच्यात लोखंडी एक हत्यारसारखं काहीतरी वस्तू होती, त्याच्याने त्यांनी माझ्या डोक्यात मारलं, माझ्या गुडघ्यावर मारलं त्यांनी.
यासाठी माझी मिसेस जेव्हा आतमध्ये आली की लोकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या नवऱ्याला तिथं मारतायत म्हणून, त्यावेळी मिसेसमध्ये सोडवायला आली तरी ते मिसेसला ढकलून, मिसेसला धक्काबुक्की करून ते मिसेसलाही एक चाफट मारलात आणि अंगावर ओळ आले, ते तिलाही ढकलून मारहाण करण्यात आलेली आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी नसताना, तुम्ही सध्या लोकप्रतिनिधी नसताना तुम्हाला कुठला अधिकार आहे, कुठल्या अधिकारात तुम्ही ह्या रस्त्याचं भूमिपूजन करता? मग कोणी उठतं उद्या म्हणतं की आम्हीच करायलो आम्हीच करायलो म्हणून. आणि दुसरी गोष्ट, ह्या मारहाणीमध्ये माझ्या गळ्यात तीन तोळ्याचं एक लॉकेट होतं, ते लॉकेट आता यांनी माझी गच्ची धरली होती, माझ्या गळ्याला धरलं होतं, त्यामध्ये ते घाळ झालेलं आहे. माझा आरोप आहे की यांच्याच हे माझी मिसेस आली तर मिसेसलाही धक्काबुक्की केली त्यांनी. पुरुष असून त्यांनी एका महिलेवर त्यांचे संस्कार किती आहेत बघा, एका महिलेच्या अंगावर त्याने हात टाकला, त्यामध्ये माझ्या महिलेच्या गळ्यातलंही ते गंठण जवळजवळ अडीच ते तीन तोळ्याचं गंठण होतं, ते त्या भांडणात हरवलेलं आहे.
किती लोकांनी मारहाण केली तुम्हाला काय?
मला जवळजवळ पाच लोकांनी मारहाण केली. पाच लोक डायरेक्ट महेश कोठेसारखा माणूस आई बहिणीवर शिव्या देतो म्हणजे त्यांचे काय संस्कार आहेत.
आता तुमची मागणी काय नाही?
माझी मागणी अशी आहे की यांच्यावर कडक कारवाई करा करायला पाहिजे. हे कुठल्याही शासनाचे विधान परिषदचे सदस्य, महापालिकेचे सदस्य, ना विधान परिषदचे सदस्य, ना लोकसभा राज्यसभेचे कुठलेही सदस्य नसताना आम्ही केलेल्या कामाचं अधिकृतरित्या लोकप्रतिनिधी म्हणून आमदार विजयकुमार देशमुख या त्या भागाचे शहर उत्तरचे आमदार असल्यामुळं त्यांनी त्या भागाचं उद्घाटन सोहळा करणे हे त्यांचा अधिकार आहे. तुम्ही कुठल्याही विधान परिषदचे, महापालिकेचे, लोकसभेचे, राज्यसभेचे, विधानसभेचे सदस्य नसताना उगी दमदाटी करायचं. आता भविष्यात राजकारणात माझ्या पायाखालची वाळू घसरली, एवढं मोठं काम आमदारने केलंय, याचा राग मनात धरून ते प्रति उद्घाटन सोहळा त्यांनी जे ठेवला त्याचा जाब विचारला म्हणून त्यांनी माझ्यावर हे अटॅक केलेला आहे.
किती वाजता झाली ही घटना?
हे जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता घडलेली घटना आहे. ॲक्च्युली टाईम माहिती नाही, पण त्या सुमारासच घडलेली घटना आहे.
दरम्यान याबाबत माजी महापौर महेश कोठे यांनी सांगितलं की विडी घरकुल येथील वैष्णव मारुती ते डीएड कॉलेजपर्यंत रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता. राज्य शासन व सोलापूर महानगरपालिकेला या संदर्भात वारंवार पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून घेतला असं म्हणणं आहे.
बिडी घरकुल भागामध्ये आजपर्यंत मी तीस वर्ष झालं नगरसेवक आहे, कुठली साधी भांडण त्या ठिकाणी झालेली नाही आहे किंवा कुठल्याही भांडणाला प्रोत्साहन आम्ही दिलेलं नाही आहे. आत्ता मी शहर उत्तरला उभारणार आहे म्हणल्यानंतर काही लोक तिथं कारण नसताना लोकांमध्ये डिस्टर्ब करून विडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम करतायत, जे तीस वर्षात घडलेलं नाही आहे.
आणि हे वातावरण करत करत असताना आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी आज सत्ता आहे, किती पन्नास शंभर कोटीची कामं आणावेत, आमचा काही विरोध नाही, ते कामं करावेत लोकांचे, लोकांना हे केल्यासारखं. आजपर्यंत उलट आमचं दुर्दैव आहे की एवढे खासदार झाले, म्हणजे सिद्धेश्वर असतील, शरद बनसोडे साहेब असतील किंवा त्याच्या आधी बापू असतील, सुभाष बापू देशमुख असतील, प्रतापसिंग मोहिते पाटील असतील, लल्ला साहेब असतील, ह्या लोकांनी एक रुपयाचा सुद्धा निधी त्या ठिकाणी दिला नाही. विजय देशमुख सुद्धा वीस वर्ष झालं आज तिथले आमदार आहेत, पाच वर्ष पालकमंत्री होते. त्यांनी फक्त मी इथं उभारणार आहे त्यावेळेसपासून बीडी घरकुलला लक्ष घातलंय आणि निधी द्यायचा चालू आहे, पण तो निधी अजूनपर्यंत तिथं काही खर्च झालेला नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. आमचं म्हणणं आहे तुमच्या सत्तेचा फायदा लोकांच्या कामा लोकांच्या विकासासाठी व्हावा, पण तसं न होता जर तुम्ही असलेलं चालू काम जर थांबवण्याचा प्रयत्न करत असाल तर ते कितपत योग्य आहे. आत्ताच दोन दिवसानंतर सुद्धा सोमवारी मला वाटतं किसनलाल सारडाचं स्मारकाचं सुद्धा उद्घाटन सगळ्या समाजाला माहिती आहे की ते स्मारक मी करून दिलेलं आहे, पण मला डावलून माझं नाव तिथं न टाकता त्या ठिकाणी पालकमंत्र्याला खोटं हे सांगून पालकमंत्र्याच्या हस्ते भूमिपूजन करण्याचा प्रयत्न करत आहे. आज सुद्धा आम्ही मशीनची पूजा करत असताना त्या ठिकाणी येऊन गोंधळ घालण्याचं काम केलं आणि कालच त्या भरमशेट्टींनी स्टेटमेंट दिलं, गेल्या वेळेस मी विठ्ठल कोटाला मारलो, काय कोण माझं उकडलं, आज आमची सत्ता आहे, आम्ही वाटेल ते करू शकतो, अशा पद्धतीची जर भाषा करत असेल तर ती मला वाटतं आम्ही कुणी सहन करणार नाही. विकास कामाला आम्ही त्यांच्या आजपर्यंत कुठं आडवा आलो नाही, आज पुढं सुद्धा यायचा संबंध नाही, आणि शेवटी विकास आमच्या भागातल्या लोकांचा होणार आहे. लोक ठरवतील आजपर्यंत बिडी घरकुलचं काम कोण केलं हे पूर्ण सोलापूरला माहिती आहे, बिडी घरकुलला तर माहीतच आहे, पूर्ण सोलापूरला माहिती आहे. आज आमदारांनी निधी दिला नाही, खासदारांनी निधी दिला नाही, आम्ही नगरसेवक पण आम्ही पण काम केलं नसतो तर आज पंच्याहत्तर टक्के घरकुल रिकामं झालं असतं. ही वस्तुस्थिती आहे. पण आम्ही केलेल्या विकासामुळं आज त्या ठिकाणी काही प्लॉट दहा दहा हजार बारा बारा हजार रुपये फुटाने गेलेले आहेत. आज तीन ते चार हजारच्या पुढं आज बिडी घरकुलमध्ये रेट चालू आहे. हा सगळा फक्त झालेला विकास आहे, त्यांना सहन होत नाही. आणि महेश कोठे उत्तरला उभारतोय, बिडी घरकुलमध्ये चाळीस हजार मतं आहेत आणि त्याचा धसका त्यांनी घेऊन या फालतूगिरी करण्याचं काम चालू आहे. बिडी घरकुलचं वातावरण खराब करण्याचं काम त्यांच्या काही लोकांकडनं सुरू आहे. त्याचीच रिक्वेस्ट करायला आम्ही आलो आहे की जे काय घडलेलं आहे त्याची वस्तुस्थिती बघा, शहानिशा करा. तिथले व्हिडिओ कॅमेरे चालू आहेत, तिथले व्हिडिओ कॅमेरे घ्या. काही शूटिंग झालेले आहेत, त्या शूटिंगसुद्धा आम्ही दिलेले आहेत. तो कशा पद्धतीने वागत होता त्यांचा कार्यकर्ता हे सगळं शूटिंगमध्ये आलेलं आहे.
कोणाचा कार्यकर्ता?
बी जे पीचा कार्यकर्ता आहे.
आणि तो एकटाच करतोय आणि त्याची बायको नसताना इथं खोटं बायकोच्या नावाने कंप्लेंट द्यायचा प्रयत्न त्यांनी करतोय. आणि त्याला जर त्यांच्या वरिष्ठांनी जर उलट त्याला समज देण्याच्या ऐवजी जर त्याला प्रोत्साहन देत असतील तर मग आम्हाला पण सगळ्यांना एकत्र यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून दाखवावं लागेल दूध का दूध आणि पाणी का पाणी.
आता लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्यात, आता इथून राजकारणाला सुरुवात झाली असं म्हटल्यास वावगं ठरू नये. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.